नाशिक लोकसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार म्हणून ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी अर्ज दाखल केला असून त्यांनी रविवारी पळसे, शिंदे, चांदगिरी, जाखोरी, विंचूर गवळी, केके वाघ कॉलेज, ओढा, शिलापूर, माणसांगवी परिसराचा प्रचार दौरा केला. यावेळी त्यांनी नागरिकांच्या भेटीगाठी घेत समस्या जाणून घेतल्या. दरम्यान प्रचारवेळी त्यांनी गावागावातील मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. प्रचार दौऱ्यावेळी त्यांनी गावकऱ्यांशी संवाद साधत निवडून देण्याचं आवाहन केलं.
खरं म्हणजे पळसे गावचे म्हणून प्रश्न अनेक जरी असले, या परिसराचे जरी प्रश्न अनेक असले, रस्त्याचे असले, पाण्याचे असले, पाटाच्या पाण्याचे असले, तरुण बेरोजगारांच्या नोकऱ्यांचे प्रश्न असले, परंतु या परिसराचा सगळ्यात महत्वाचा आणि मुख्य जो प्रश्न आहे तो हा चार तालुक्याचा भाग्यविधाता असलेला नाशिक सहकारी साखर कारखाना. आणि साहेब हे बघा, आम्ही इथं मंचावर बसलेले खुलं सांगतो आज, तुम्ही एकदम खुले म्हणून या मंचावर येण्याचं धारिष्ट आम्ही केलेले आज. पी बी काहीतरी आम्ही कॉम्रेड नाही, आम्ही एका पक्षाचे, आमचे वेगवेगळे पक्ष आम्ही सगळे बाजूला ठेवले. का ठेवले बाजूला? चार तालुक्याचा कारखाना बंद पडला ना, तो एका पक्षाचा नाही बंद पडलेला, या सगळ्या पक्षांचा आणि सगळ्या सभासदांचा कारखाना बंद पडलेला आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, या चार तालुक्यांचं बाकी सगळे प्रश्न बाजूला ठेवले तरी चालतील, एकच एकच आमचा सगळ्यांचा पक्ष आहे, सहा वर्षापासून बंद पडलेला हा नाशिक कारखाना कुठल्याही परिस्थितीत या वर्षीपासून चालू झाला पाहिजे. आणि साहेब आम्हाला माहिती आहे, तुम्ही जो शब्द देशाल ना तो ब्रीद वाक्य असतं आणि ते तुम्ही पाळता, अशी तुमची ख्याती आणि लौकिक आहे.
या महाराष्ट्रामध्ये, या नाशिक जिल्ह्याच्या रामभूमीमध्ये जन्म घेणाऱ्या नेत्याला, इथल्या तळागाळातील लोकांचे प्रश्न सोडवणाऱ्या नेत्याला, तुमच्या आमच्यासाठी पक्ष बदलणारा, तुमच्या आमच्या विकासासाठी अनेक पक्ष बदलून फक्त आपल्यासाठी लागणारा जो माणूस, आणि त्याला आपल्या जर येथे ते कोणी चॅनलवाले येतात आणि बंडखोर म्हणतात, कोणी अशा पद्धतीचं हे वाक्य आपण सहन करायचं नाही.
या लोकसभा मतदारसंघातल्या जनतेच्या माझ्याकडनं काही अपेक्षा आहेत. साहजिक आहे, राजकारणामध्ये जेव्हा आपण निवडणुका येतात, मग त्या जिल्हा परिषदच्या असो, पंचायत समितीच्या असो, ग्रामपंचायतीच्या असो, विधानसभेच्या असो किंवा लोकसभेच्या असो, या सर्व निवडणुका काही ना काही अपेक्षा घेऊन या ठिकाणी येत असतात. आणि अपेक्षांच्या धर्तीवर जेव्हा आपण मतदान करतो, आपला लोकप्रतिनिधी निवडतो आणि त्यानंतर जेव्हा आपले प्रश्न सुटत नाही तेव्हा साहजिकच जनतेचा भ्रमनिरास होतो, अपेक्षा भंग होतो. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक प्रकारची चीड निर्माण होते.
राजकीय लोक फक्त निवडणुकीमध्ये येतात, शब्द देतात आणि परत निघून जातात आणि कुठलंही काम या ठिकाणी होत नाही. सुदैवानं म्हणा किंवा दुर्दैवानं म्हणा, या देशामध्ये पक्षीय राजकारण आपल्या सर्वांना अभिप्रेत असलेलं पक्षीय राजकारण या देशामध्ये सध्या कार्यरत आहे आणि म्हणून आपल्यापैकी अनेक मंडळी या ना त्या पक्षाशी अत्यंत जवळून निगडीत आहे. आणि माझा स्वतःचा जर या ठिकाणी अनुभव आपल्याला सांग घ्यायचा असेल तर मी सर्व पक्ष अत्यंत जवळून पाहिलेले आहे. आपण कार्यकर्ते आहात, मी सर्व नेत्यांच्या बरोबरीने त्यांच्या बरोबर बसून त्यांच्याशी चर्चा विनिमय करून त्यामुळे सर्व लोक मी या ठिकाणी अत्यंत जवळून बघितलेले आहेत. सर्व नेत्यांचा सुद्धा माझा अत्यंत जवळून परिचय आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व मुख्यमंत्री मी पाहिले, फक्त स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्याबरोबर दुर्दैवानं मला या ठिकाणी काम करता आलं नाही किंवा त्यांच्या संपर्कामध्ये मी कधी येऊ शकलो नाही. परंतु स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या कारकिर्दीपासून मी आज तागायत राजकारणामध्ये या ठिकाणी राज्य सरकार, राज्य सरकारचे मुख्यमंत्री, त्यांचं मंत्रिमंडळ आणि या राज्यामध्ये असलेल्या वेगवेगळ्या पक्षांचे नेते आणि त्यांचं धोरण हे मी अत्यंत जवळून या ठिकाणी पाहिलेलं आहे.
यावेळी त्यांनी गावागावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. दरम्यान प्रचारावेळी कुठे फटाके फोडून तर कुठे औक्षण करून जल्लोषात स्वागत करण्यात आलं. प्रचारावेळी सर्वच गावागावांमधून माणिकराव कोकाटे यांना मोठ्या संख्येनं पाठिंबा मिळत असल्याचं दिसतंय. वृत्तसंकलन विभाग, वेध न्यूज, नाशिक.